नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत तुकारामांचा जीवन विचार हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेऊया. क्षमाशस्त्र जया नराची या हाती, दुष्ट तया प्रती काय करी, तृणा नाही तेथे पडिला दावाग्नी, जाय तो विजोनी आपसया. तुका म्हणे क्षमा सर्वाचे स्वहित, धरा अखंडित सुखरूप. क्षमाभावाची महती गाणारा हा अभंग तुकारामांच्या जीवनावर आणि प्रवृत्तीवर प्रकाश टाकणारा आहे. तुकोबा हे शांतीचे, करुणेचे आणि क्षमाशीलतेचे माहेरघर आहेत. आघात करणाऱ्यावरही प्रेम करणारी मनोवृत्ती केवळ संत महात्म्यांचीच असू शकते. ज्ञानेश्वरांचा तत्कालीन समाजानं असह्य मानसिक छळ केला, पण छळणाऱ्या लोकांबद्दल किंवा आपल्याला भोगाव्या लागलेल्या दुःखाविषयी, अपमानासंबंधी एकही अक्षर त्यांनी उच्चारलेलं नाही. अशी सहिष्णुता आणि शांती तुकोबांच्याही मनात नांदत होती. तुका म्हणे तोची संत सोशी जगाचे आघात. समाजानं आपल्यावर केलेले प्रहार अज्ञानानं केलेले आहेत, म्हणूनच त्या प्रहार करणाऱ्या हातांना आपण क्षमा केली पाहिजे, ही त्यांची तर्कशुद्ध भूमिका होती. संत आणि क्षमाशीलता यांचं एक दृढ समीकरण झालेलं असतं. आपल्या अंगावर थुंकणाऱ्या दुष्टाला संत एकनाथांनी क्षमा केल्याचं उदाहरण प्रसिद्धच आहे. तुकोबांचा मानसिक आणि शारीरिक छळ काय कमी झाला? त्यांच्या अंगावर उकळतं पाणी टाकून त्यांना दुःख देणारा पुढे त्यांचा एकनिष्ठ शिष्य बनला. ही तुकोबांच्या चरित्रातली एक विलक्षण कथा आहे. अंगाचा दाह होऊ लागल्यावर त्यांनी परमेश्वराचा धावा केला. जळे माझी काया लागला वणवा, धावरे केशवा माय बापा. तुका म्हणे माझी तू होसी जननी, आणि का निर्वाणी कोण राखे. ज्यानं तुकोबाच्या अंगावर कढत पाणी ओतलं त्यालाही त्यांनी क्षमा केली. ज्यांनी त्यांचे अभंग इंद्रायणीत बुडवून आपल्या द्वेष मत्सराचं घाणेरडं प्रदर्शन केलं त्या विरोधकांनाही त्यांनी क्षमा केली. क्षमा हे दुबळेपणाचं प्रतीक नसून ते एक वीराचं शस्त्र आहे. जो वीर असतो तोच क्षमा करू शकतो. क्षमा करणं म्हणजे क्रोधाला आणि क्षोभाला, शत्रुत्वाला आणि सूडाच्या विचाराला पूर्ण विराम देणं. संतांच्या मनात हे विकारच उत्पन्न होत नाहीत, कारण सुविचाराच्या आणि सद्भावनेच्या सिंचनानं हे विकार हळूहळू विरून जातात. भारतीय इतिहासात करुणा, दया, प्रेम, शांती आणि क्षमाशीलता यांचे कितीतरी हृदयस्पर्शी आविष्कार झालेले आढळतात. बुद्ध आणि महावीर हे करुणेचे आणि क्षमेचे अवतारच होते. सर्व जीवांविषयी त्यांच्या मनात क्षमाभाव, आत्मीयता होती. जीवमात्रांकडे स्नेहभावनेनं, आत्मीयतेनं पाहण्याची शक्ती असणं हे माणुसकीचं सर्वोच्च लक्षण आहे.
तुकोबांनी अनिती आणि दांभिकता यावर कठोर प्रहार केले आहेत, पण त्यामागं त्यांचं हृदय समाजाविषयीच्या प्रेमानं ओथंबलेलं होतं. या अभंगात तुकोबांनी क्षमेचं महात्म्य सांगताना म्हटलं आहे, जिथे गवत नाही तिथे प्रलयाचा अग्नी पडला तरी तो आपोआप विझून जातो. त्याप्रमाणे ज्याच्या हातात क्षमेचं शस्त्र आहे त्याला दुष्ट मनुष्य काही करू शकत नाही. क्षमावृत्तीनं सर्वाचं हित होणार म्हणून तुम्ही आपल्या मनात सदैव हा भाव ठेवावा. हा तुकोबांचा उपदेश त्यांचा उन्नत जीवन विचार व्यक्त करणारा आहे. ठोशाला ठोसा द्यावा, आरेला कारे म्हणावं हा व्यवहारी उपदेश काही वेळा आवश्यक असतो, पण जगण्यासाठी आणि जगवण्यासाठी जशास तसं ही वृत्ती फारशी उपयोगी पडत नाही. क्रोधातून क्रोधच वाढतो, वैरातून वैर पोचलं जातं, आगीतून आग फोफावत जाते. ती शमवायची असेल तर तिच्यावर पाणी ओतणं हाच मार्ग आहे. अधम प्रवृत्तींना जिंकायचं असेल तर उदात्त मूल्यांचा सुवास पसरवला पाहिजे. हेच संतांचं कार्य आहे. तुकोबांच्या चरित्रात क्षमा आणि शांती यांचे पाझर वाहताना दिसतात. त्यांच्या हातात मधुर झंकार करणारी वीणा होती आणि त्यातून क्षमेचे सुस्वर उमटत होते. संतांच्या मालिकेत तुकोबांचं स्थान त्यामुळं उच्च प्रतीचं असावं यात आश्चर्य नाही. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळांचे काठी देऊ माथा, हे शब्दही याच संतांचे आहेत. काटेकुटे उकडून टाकल्याशिवाय, दुःखाचं निर्दालन केल्याशिवाय भूतमात्रांचं पालन होणार नाही ही भूमिका तर्कसंगत आहे. पण खळांची व्यंकटे सांडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, असं सर्व संतांना मनापासून वाटतं. चित्त शुद्ध असेल तर शत्रूही मित्र होतात हे तुकोबांचं वचन सर्व परिचित आहे. अत्यंत अपरिहार्य प्रसंगी केली जाणारी हिंसा गीतेनं मान्य केली आहे. क्षमेनं आणि करुणेनं दुष्टाचं हृदय परिवर्तन होत नसेल तर त्याला शासन करणं म्हणजे त्याच्यावर दया करण्यासारखंच आहे. दुबळ्यानं केलेली क्षमा आणि वीरानं केलेली क्षमा यात महद अंतर आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. करुणा आणि क्षमाशीलता यांच्यामुळे माणसांची मनं एकत्र येतात, जुळतात आणि त्यातून प्रेमाचं संगीत निर्माण होतं. क्षमा करणं याचा अर्थ दुसऱ्याला नीट समजून घेणं हा आहे. आपण केवळ आपल्याच भूमिकेतून विचार करत असल्यामुळे दुसऱ्याच्या विचाराचं, वर्तनाचं आकलन घेऊ शकत नाही. त्यातूनच द्वेष, मत्सर, क्रोध आणि सूड भावना निर्माण होते. आत्मवत सर्व भूतेषु हा विचार रुजला पाहिजे. मी हे परमसत्य नसून आपण सर्व मिळून सत्य साकार व्हावं हे संतांचं स्वप्न आहे. म्हणून तर जो खांडावे या घावो घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष जैसा, ही श्री ज्ञानेश्वरांची ओवी आणि तुकोबांचा प्रस्तुत अभंग दोहोंचाही अर्थ एकच आहे. ज्ञानियांचा गुरु राजा महाराव, म्हणती ज्ञानदेव ऐसे तुम्हा, मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहण पायी बरी, ब्रह्मादिक जेथे तुम्हा वोळगणे, इतर तुळणे काय पुरे, तुका म्हणे नेणे युक्तीची ते खोली, म्हणून ठेविली पायी डोई. हा अभंग म्हणजे एका संतश्रेष्ठानं दुसऱ्या महनीय संताला केलेलं कृतज्ञ वंदन आहे. संतच संतत्वाला नमन करू शकतो. तुकारामांनी ज्ञानेश्वरांना अत्यंत विनम्रतेनं सर्व भावे वंदन केलं आहे. ज्ञानदेवांविषयी तुकोबांच्या मनात अत्यंतिक पूज्य भाव इथे प्रकट झाला आहे. ज्या भागवत मंदिराचा तुका कळस झाला त्या मंदिराचा पाया ज्ञानदेवांनी रचला आणि हे महन मंगल मंदिर उभं राहिलं. अखेर एखादा धर्मसंप्रदाय म्हणजे त्या संप्रदायातले सत्पुरुषच असतात. त्यांच्या श्रमातून, विचाराचारातून संप्रदायाची उभारणी होते. ज्ञानदेव, नामदेव, तुकाराम, एकनाथ हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख शिल्पकार. त्यातही पाया आणि कळस यांना विशेष महत्त्व असतं. थोड्याशा चमत्कृतीपूर्ण भाषेतून बोलायचं झाल्यास कळसानं पायाला भक्तिभावानं अभिवादन केलं आहे. ज्ञानेश्वर आणि तुकाराम हे दोन संत, हे दोन प्रतिभावंत मराठी भाषेचे आणि साहित्याचे आधारस्तंभ आहेत. यांच्या आधारानंच मराठी कवितेला अपूर्व वैभव प्राप्त झालं. ज्ञानेश्वरांनी महाभारताची प्रशंसा करताना काही विलक्षण काव्यमय ओव्या लिहिल्या आहेत. याच ओव्यांच्या आधारानं मी असं म्हणतो की ज्ञानबा तुकारामांनी आपल्या अमृतमधुर भाषेनं चातुर्याला शहाणपण दिलं. त्यांच्या काव्यानं रसांना सुरसता आली, ज्ञानाची कोमलता दुणावली, प्रमेय रुचकर बनलं, सुखाचं सौभाग्य पोचलं, माधुर्याला मधुरता प्राप्त झाली आणि पुण्याला पराक्रमाची जोड मिळाली. खरोखरच या दोन महाकवींच्या साहित्यानं आणि कार्यानं हे अद्भुत चमत्कार घडले ही वस्तुस्थिती आहे. ज्ञानेश्वरी आणि तुकोबांची गाथा हे महाग्रंथ म्हणजे महाराष्ट्राच्या वैचारिक आणि भावनिक वैभवाची दोन उत्तुंग शिखरं आहेत. तुकोबांनी या अभंगात ज्ञानेश्वरांविषयी जे विनयोत्कट उद्गार काढले आहेत ते त्यांच्या शालीनतेवर स्वच्छ प्रकाश टाकतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हणणारे तुकाराम ज्ञानेश्वरांच्या चरणावर आपलं मस्तक ठेवतात. हे दोन महापुरुष एकाच तेजाची दोन रूपं आहेत. एक रूप तेराव्या शतकात प्रकट झालं आणि दुसरी प्रतिमा सतराव्या शतकात उदयाला आली. तुकोबा म्हणतात, आपल्या ठाई महान ज्ञान आहे म्हणून तुम्हाला ज्ञानदेव म्हणतात. आपण ज्ञानियाचे राजे आहात. माझ्यासारख्या पामराला हे थोरपण येणं शक्य नाही. पायीची वहाण पायी बरी, मी आपल्या पायीची वहाण आहे. ब्रह्मादिक देवसुद्धा जिथं आपल्याला शरण येतात तिथं तुमची इतरांशी कशी तुलना करता येईल? आपल्याला कोणती उपमा देता येईल? आपण अनुपम आहात. मी काही ज्ञानाची कलाकुसरीची आपल्यासारखी खोली जाणू शकत नाही, म्हणून आपल्या पायी हे मस्तक ठेवतो. आणखी एका अभंगात तुकोबा म्हणतात, जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नव्हे महाराज, परी पाहे वीज शुद्ध अंगी.
जेणे हे घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची, तुका म्हणे तेथे सुखा का येऊणे, राहे समाधाने चित्ताची या. ज्याच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे, जो रेड्यासारख्या निर्बुद्धाला बोलता करू शकतो, ज्यानं वैष्णवांची मांदियाळी मिळवली आणि मुक्तीचं अन्नछत्र घातलं, त्या ज्ञानेश्वराच्या ठिकाणी सुखाला कसली उणीव आहे? त्यांचा आश्रय करावा आणि समाधान मिळवावं. ज्ञानदेवासंबंधीचा तुकोबांचा हा विलक्षण भक्तिभाव आनंदकारक आहे. आपल्या पूर्वसुरींविषयी संतकवी जी कृतज्ञता बुद्धी व्यक्त करतात ती खरोखरच अनुकरणीय आहे, आदर्श आहे. आजचे लेखक कवी मात्र कालच्या श्रेष्ठ वाङ्मयकाराविषयी निंदा नालस्तीचे आणि टवाळकीचे उद्गार काढताना दिसतात. नम्रता, कृतज्ञता हे गुण आजच्या साहित्यसृष्टीत दुर्मिळ झालेले दिसतात. या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर तुकोबांचा हा अभंग पुष्कळच सांगून जातो. ज्ञानेश्वरांनीही आपल्या गुरूंविषयी जी कृतज्ञ वृत्ती प्रकट केली तिलाही तोड नाही. गुरुभक्ती आजच्या काळात लुप्त झाली आहे. गुरुनिंदा हाच शिष्टाचार बनला. ज्ञानेश्वर तुकारामांचं कवित्व वाचताना मात्र त्यांच्या विनीत वृत्तीचं आणि उच्च संस्कृतीचं दर्शन घडतं. मन प्रसन्न होतं. संतांच्या शब्दातून त्यांच्या मनी मानसीचं अमृत झिरपत राहतं. आजच्या प्रदूषित वातावरणात अशा अमृतवचनांची आवश्यकता आहे. हा अभंग ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरांची महती स्पष्ट करतो त्याप्रमाणेच तुकारामांच्या अंतःकरणाची विशालता आणि रुजुता यावर प्रकाश टाकतो. आपल्यापूर्वी होऊन गेलेल्या श्रेष्ठ व्यक्तींच्या विषयी कृतज्ञ बुद्धी ठेवणं हा खरोखरच थोर संस्कृतीचा वारसा आहे. तो प्रत्येकानं आनंदानं जपला पाहिजे. माणसातल्या देवत्वाचं हे एक सुंदर उदाहरण आहे, यात शंका नाही. संत तुकोबांच्या डोळ्यातल्या कृतज्ञ प्रेमाश्रूंनी चिंब भिजलेला हा अभंग वाचताना तुकोबांचा थोरपणा लक्षात येतो. त्यांनी ज्ञानेश्वरांच्या पायी आपला माथा ठेवला आहे. मस्तक कुठे टेकवावं याचं ज्ञान माणसाला असलं म्हणजे त्याच्या आयुष्याला एक सुंदर अर्थ येतो. आम्ही म्हणतो आमची मस्तकं संतांच्या चरणी अशीच आनंदभरानं विनम्र व्हावीत. निंबाची या झाडा साखरेचे आळे, आपली ते फळे न संडीचं, तैसे अधमाचे अमंगल चित्त, वमन ते हित करुनी सांडी. परिसाचे अंगी लाविले खापर, पालट अंतर नेघे त्याचे, तुका म्हणे वेळू चंदना संगती, काय ते नसती जवळिके. गाढवाला कितीही शृंगारलं तरी त्याचा घोडा होणं शक्य आहे का, असा प्रश्न तुकोबांनी एका अभंगातून विचारला आहे. मुळातली प्रवृत्ती बदलणं फार कठीण असतं, नव्हे ते अशक्य असतं, असाच त्यांनी निष्कर्ष काढला आहे. दासीची पट्टराणी झाली तरी तिचा हिंडणं राहीना, मूळ स्वभाव जाईना, हे तुकारामांचं निरीक्षण होतं. मूळ प्रकृतीत परिवर्तन घडवून आणणं दुरापास्त आहे. संत स्वभावतःच सत्प्रवृत्त असतात. त्यांच्यासमोर धनराशी उभी केली तरी आपल्या मूलभूत प्रवृत्तीपासून ते विचलित होत नाहीत. जे निसर्गतः मनुष्याला लाभलेलं असतं ते दूर होऊ शकत नाही.
कोळशाचा रंग तो कितीही धुतला तरी काळाच राहतो. कोळसा कधी हिऱ्यासारखा चमकणं शक्य नाही. प्रकाश आणि उष्णता देणं ही सूर्याची प्रकृती आहे, ती कशी नाहीशी होईल? तापहीन मार्तंड आणि अलांछित चंद्र ज्ञानेश्वराच्या कल्पना सृष्टीतच उगवतात. वास्तव सृष्टीत हे शक्य नाही. तुकोबांनी हाच सिद्धांत काही दृष्टांत देऊन या अभंगातून स्पष्ट केला आहे. कडुनिंबाच्या झाडाला साखरेचं आळं केलं तरीही त्याची फळं कडूच असणार. साखरेचा परिणाम त्या फळावर लेशमात्रही होणार नाही. मूळ स्वभाव जाईना हेच खरं. तुकोबा पुढे म्हणतात, दुष्टांच्या अंतःकरणात बदल होऊ शकत नाही. त्याला केलेला उपदेश तो ओकून टाकतो. परिसाच्या ठिकाणी लोखंडाचं सोनं करण्याची शक्ती आहे, पण तो परीस खापराचं काही सुवर्णात रूपांतर करू शकत नाही. वेळूचं बन चंदन वृक्षाच्या जवळ असलं तरी वेळू काही चंदनाप्रमाणे सुगंधित होऊ शकत नाही. तुकोबांनी काढलेले हे निष्कर्ष सृष्टी नियमांना अनुसरूनच आहेत. अधमाचं चित्त पालटू शकत नाही ही खेदकारक जाणीव त्यांना तीव्रतेनं झाली. आपल्या आयुष्यात त्यांनी दुर्जनाचं हृदय परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला, पण मूळ प्रकृतीत स्थित्यंतर होत नाही या निष्कर्षापर्यंत ते आले. दुर्योधन आणि दुःशासन यांच्या मनात सत्प्रवृत्ती रुजवण्याचा प्रयत्न धर्मराजानं केला होता. श्रीकृष्णानंही त्यांचं चित्त सन्मार्गाकडे वळावं म्हणून उपदेश केला होता. पण कृष्णासारख्या तत्ववेत्या महापुरुषालाही दुर्योधनापुढे हात टेकावे लागले. या प्रकारची असंख्य उदाहरणं देता येतील. दंश करणं हा सापाचा, नांगी मारणं हा विंचवाचा आणि सज्जनांचा छळ करणं हा दुर्जनाचा स्वभावच आहे. रोगावर औषध असतं, पण स्वभाव बदलण्याचं औषध मात्र जगाच्या बाजारात उपलब्ध नाही. स्वभावो दुरतिक्रमः हेच खरं. स्वभाव बदलता आला असता तर हिटलरसारख्या क्रूर कर्म्याला बदलणं शक्य झालं असतं. संतही बदलत नाही ही चांगली गोष्ट आहे, पण दुष्ट दुर्जनांच्या मनोवृत्तीत फरक पडत नाही ही मात्र दुःखद घटना आहे. दुष्टांच्या मानसिकेत कधीही आणि केव्हाही बदल होणार नसेल तर मग तो संतांचा पराभव ठरेल. विकारांचा अंधार दूर होऊन विवेकाची पहाट फुटावी आणि सारं जग मंगल प्रकाशधाराने नाहून निघावं हे संतांचं विलक्षण उत्कट स्वप्न आहे. तुकारामांच्या हृदयातही हे स्वप्न नांदत आहे. मूळ स्वभाव जात नाही हे म्हणणाऱ्या तुकारामांनी समाजात वैचारिक परिवर्तन घडवून आणण्यासाठी जन्मभर प्रयत्न केले. आयुष्याचा नाश करू नका, जीवन निकोपपणानं जगा असा उपदेश त्यांनी आयुष्याच्या अंतापर्यंत केला. त्यांच्या उपदेशानं काही दुष्टांच्या अंतःकरणात निश्चितच बदल घडून आला. याचा अर्थ संतकार्य हळूहळू लोकमानसात दृढ होत जातं.
पेरल्याबरोबर उगवत नाही. उगवण्यासाठी दीर्घकाळ वाट पाहावी लागते. पेरलेली बीजं बऱ्याच प्रमाणात जळून जाण्याचीही शक्यता असते. पण म्हणून उत्तम विचार आणि संस्कार माणसाच्या मनोभूमीत पेरण्याचा आपला धर्म, आपला स्वभावधर्म संत कधीही सोडत नाहीत. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळं समाजाच्या मनोधारणेत काही प्रमाणात निश्चित बदल होऊ शकतो. वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो. याचा अर्थ उत्तम संस्कार मनावर सातत्यानं होत राहिले तर मानसिकता बदलू शकते. हे एकाएकी घडत नाही. कालचा दुष्ट आज साधू झाला असा झटपट चमत्कार होत नाही. मनाची ठेवण, विचारपद्धती, आचारातली शुद्धता या गोष्टी हळूहळू घडून येतात. स्वतः तुकाराम देखील आकाशा एवढे झाले ते एका दिवसात नव्हे. मन, बुद्धी आणि व्यक्तित्व संस्कारित होण्यासाठी तपस्येची आवश्यकता असते. तुकोबांनी आपलं जीवन आणि आपलं मन स्वतःच्या परिश्रमातून घडवलं. अज्ञानाची भक्ती इच्छती संपत्ती, तयाची ये चित्ती बोध कैचा. अज्ञानाची पूजा कामिक भावना, तयाची या ध्याना देव कैचा. अज्ञानाचे कर्म फळी ठेवी मन, निष्काम साधन तया कैचे. अज्ञानाचे ध्यान विषयावरी ध्यान, ब्रह्म सनातन तया कैचे. तुका म्हणे जळो ऐशियाचे तोंड, अज्ञानाचे बंड वाढविती. ज्ञानाला अमृत अशी संज्ञा आहे. अज्ञान हे मात्र जीवन दुःखमय आणि रोगट करणारं विष आहे. आश्चर्याची गोष्ट अशी की मनुष्य अमृताकडे पाठ फिरवतो आणि विष मात्र आनंदाने स्वीकारतो. अज्ञानी मनुष्य दुःख संकटात पिचत पडला तर त्यात आश्चर्य नाही. आजपर्यंत अनेक धर्मपुरुषांनी, तत्ववेत्यांनी आणि साधुसंतांनी ज्ञानाचा मार्ग पुन्हा पुन्हा दाखवूनही बहुसंख्य माणसं अज्ञानाच्या वाटेनं चालत राहिली. महर्षी व्यास तर अत्यंत निराश होऊन म्हणाले, मी या लोकांना बाहू उभारून धर्म सांगत आहे, पण माझ्या आवाहनाकडं कुणाचंही लक्ष नाही. अर्थ आणि काम धर्ममूलक असावेत. धर्म हेच जीवनाचं सार आहे. म्हणून लोक हो धर्ममार्गी व्हा असं मी त्यांना सांगत आहे, पण माझ्याकडं कुणाचंही लक्ष नाही. अज्ञानी मनुष्य हट्टी दुराग्रही असतो. कोणत्याही परिस्थितीत तो आपल्या अज्ञानाला चिकटून बसतो. ज्ञानाचे शब्द त्याला कडवट वाटतात. तुकारामाने सुद्धा मी तुमच्या हितासाठी बोलतो, तुमचा अज्ञानरूपी रोग नाहीसा व्हावा म्हणून मी तुम्हाला कडुनिंब दिला असं म्हटलं. पण तुकोबांच्या शब्दाकडेही अज्ञानी लोकांनी दुर्लक्ष केलं. अज्ञानाच्या प्रभावामुळं धर्म आणि अधर्म, कर्तव्य आणि अकर्तव्य, सुख आणि दुःख यातला भेद कळत नाही. तो समजावून सांगणाऱ्या संतांनाही लोक किंमत देत नाहीत. संत कोण आणि संतत्वाचा केवळ अभिनय करणारा भोंदू कोण हे कळण्यासाठी सुद्धा ज्ञानाची आवश्यकता असते. तुकोबांनी अज्ञानावर कठोर प्रहार केले आहेत.
तुकोबांच्या काळात वेदशास्त्र जाणणारे अनेक शास्त्री पंडित होते, आचार्य होते. पण तुकोबा हे या पडीक पंडितापेक्षा ज्ञानाच्या, चारित्र्याच्या आणि अनुभवाच्या उच्च पातळीवर अधिष्ठित झालेले महान संत होते. त्यांची वाणी ज्ञानमय होती. अज्ञानी लोकांची लक्षणं सांगताना ते म्हणतात, हे अज्ञानी लोक भक्ती करू लागले तर ते धनधान्याची, संपत्तीची इच्छा करतात. परमेश्वराच्या स्वरूपाविषयी त्यांना काहीही गम्य नसतं. अज्ञानी माणसाची देवपूजा स्वार्थी भावनेवर आधारलेली असते. आपल्या भक्तीचं आपल्याला फळ मिळालं पाहिजे, भौतिक लाभ झाला पाहिजे, नाहीतर ती भक्ती वाया गेली असं ते समजतात. अज्ञानाचं ज्ञान, विषयावरी ध्यान, याच फक्त विषयावर ध्यान असतं. परमेश्वर म्हणजे ब्रह्म, ते कसं अनादी अनंत आहे हे त्यांना कळत नाही, किंबहुना ते समजून घेण्याची त्यांची इच्छाही असत नाही. तुका म्हणे जळो आयशियाचे तोंड, अज्ञानाचे बंड वाढविती. संत तुकारामांच्या दृष्टिकोनातून परमेश्वराची भक्ती निष्काम, निरभिलाष असावी. तो परमेश्वर साऱ्या विश्वजीवनाचा सूत्रधार असतो. मांगल्याचं आणि आनंदाचं तो माहेरघर असतो. त्याचं मनपूर्वक चिंतन हा सुखाचा ठेवा असतो. त्याची पूजा अर्चा कोणत्या तरी क्षुद्र इच्छेनं करणं, त्याच्याकडे धनधान्य दे, नोकरी दे, सत्तेची जागा दे अशी याचना करून त्याला फुलं वाहणं, नवस करणं, दंडवत घालणं हा शुद्ध अविचार आहे. देवपूजा म्हणजे देवाला लाच देणं नव्हे, त्याला काहीही नको असतं. फक्त पूजकाची प्रामाणिक भक्तिभावना त्याला हवी असते. भक्तिभावनेनं प्रेरित होऊन जो आपलं अंतःकरण त्याला अर्पण करतो त्याचं संपूर्ण जीवन आनंदमय होतं. असं आनंदपूर्ण जीवन तुकोबा आपल्या विशुद्ध भक्तीच्या बळावर जगले. त्यांचं आयुष्य हा आनंदाचा डोह झाला आणि या आनंदाची अनुभूती सर्वांना देण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले. तुकारामांचं संतपण समजून घेणं हे देखील ज्ञानाचंच लक्षण आहे असं मी म्हणेन. भक्तीला देखील ज्ञानाचं आणि निस्वार्थ वृत्तीचं अधिष्ठान असलं म्हणजे ती ईश्वर भक्ती जीवनाला सुंदर आणि समर्थ करते यात संदेह नाही. अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तेची द्यावे. मुंगीवरी भार गजाचे पालाण, घालिता ते कोण कार्यसिद्धी. तुका म्हणे फासे वाघुरा कुऱ्हाडी, प्रसंगी तो काढी पारधी तो. समाज प्रबोधन करणाऱ्या विचारवंताला काही पथ्य पाळावी लागतात. ज्यांना एखादा विशिष्ट विचार सांगायचा त्यांना तो व्यवस्थितपणे पेलता येईल की नाही हे प्रथम पाहावं लागतं. प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांना एखादा शिक्षक जागतिक आर्थिक परिस्थितीबद्दल काही सांगू लागला तर ते हास्यास्पद ठरेल. देणाऱ्यापाशी तारतम्य पाहिजे आणि घेणाऱ्यापाशी पात्रता असली पाहिजे. लहान मुलांना एखादी गोष्ट सांगताना त्यांच्या पातळीवर जाऊन ती सांगितली तरच मुलांचं मनोरंजन होईल. त्यांच्यासमोर तत्त्वज्ञानातल्या एखाद्या प्रमेयाचं निरूपण करणारा पंडित कितीही मोठा असला तरी तो व्यवहार शून्य आणि मूर्ख ठरेल.
तुकारामांनी लोकमनाचा सूक्ष्मपणानं वेध घेतलेला होता. जे सांगायचं ते अनुरूप दृष्टांताच्या आधारानं साध्या सुलभ पण प्रसादपूर्ण भाषेत स्पष्ट केलं पाहिजे याची जाण त्यांना होती. त्यांचा प्रत्येक अभंग प्रसाद गुणानं नटलेला आहे, अर्थवाहक आहे. जनसमुदायासमोर कीर्तन करताना समाजातल्या भिन्न भिन्न थरातले लोक आलेले असतात याची त्यांना कल्पना होती. शेतकऱ्याचा आणि कष्टकऱ्यांचा वर्ग मोठ्या प्रमाणात तुकोबांच्या कीर्तनाला उपस्थित असायचा. त्यांच्या जीवनानुभवातली उदाहरणं देऊन, दृष्टांत देऊन ते आपला विचार लख्खपणानं मांडत असत. क्लिष्ट आणि बोजड अशा पंडिती चर्चेला त्यांच्या अभंगात अवसर नसायचा. त्यामुळेच तुकाराम हे लोककवी झाले. लोकभाषेतून लोकप्रबोधन करणारा, लोकांचा प्रतिनिधी असलेला हा संत आणि कवी लोकोद्धारक बनला. कारण लोकांना काय आणि कसं द्यावं हे त्यांना कळलेलं होतं. म्हणूनच ते म्हणतात, ज्याचा जसा अधिकार त्याप्रमाणे त्याला मी उपदेश करतो. कोणाच्या माथ्यावर किती ओझं द्यावं हे पाहिलं पाहिजे. हत्तीच्या अंगावर घालायचे वस्त्रालंकार मुंगीच्या अंगावर घालता येतील का? तो प्रयत्न शहाणपणाचा ठरेल का? शिकार करणाऱ्या पारध्याजवळ फासे, जाळं, कुऱ्हाड वगैरे शस्त्र असतात. ज्यावेळी जे शस्त्र आवश्यक असेल तेच तो वापरतो. म्हणूनच ज्याला पेलता येईल त्याला ते द्यावं लागतं. तुकोबांचा समाजमनाचं अध्ययन कसं खोल होतं याचं दर्शन या उद्गारातून घडतं. या प्रकारचं सामाजिक भान मोठमोठ्या पंडितांनाही असत नाही, कारण पंडित हे केवळ ग्रंथोपजीवी असतात. लोकमनाशी ते कधीच संवाद करत नाहीत. तुकोबा म्हणजे लोकसागरावर आलेली एक प्रातिनिधिक लाट आहे. लोकभाषेतून बोलणं ही सहज गोष्ट देखील पूर्वीच्या काळात धर्मपंडित आणि आचार्य करत नव्हते. न समजणाऱ्या संस्कृतातून जडजंबाल भाषेतून विद्वत्तेचं प्रदर्शन करत ते लोकांसमोर बोलत असत. लोकांना पांडित्याचा दबदबा वाटायचा, पण प्रत्यक्षात त्यांना त्यांची प्रवचनं कळत नव्हती. बुद्ध महावीरांनी, पुढे बसवेश्वरांनी, महानुभाव पंथांच्या साधुसंतांनी आणि भागवत संप्रदायी ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ आणि तुकाराम यांनी लोकांच्या भाषेतून साध्या सोप्या शब्दातून धर्मविचार सांगायला सुरुवात केली. ही क्रांती होती. तिचा परिणाम म्हणजे सामान्यातल्या सामान्य माणसाचाही धर्माशी संबंध जोडला गेला. देव आणि धर्म हे विशिष्ट लोकांची मिरास न राहता त्यावर स्त्री शूद्रांनाही हक्क सांगता येऊ लागला. अधिकार तैसा करू उपदेश हे तत्व त्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरलं. लोकशिक्षणाच्या दृष्टीनं या तत्वाची महती कोणीच नाकारू शकणार नाही. ज्ञानमार्गापेक्षा भक्तिमार्ग, नाममार्ग हे देखील मुक्तीला सहाय्यक होतात हे सांगून सामान्य लोकांना तुकोबाने नामभक्ती शिकवली आणि उदात्त विचारांचा समाजात प्रचार केला. तुका झालासे कळस या उक्तीतलं हे मर्म आहे. समाज प्रबोधन करताना पांडित्यापेक्षाही प्रेमाचा, सहानुभूतीचा उपयोग अधिक होतो. विद्वत्तेचे शब्द, जडजंबाल भाषा सामान्य माणसाच्या डोक्यावरून जाते. अशा भाषेतली प्रवचनं केवळ ऐकायची असतात आणि सोडून द्यायची असतात. तुकाराम हे तर लोकविकासी कमल होतं.
त्या कमलाचा सुगंध साऱ्या समाजासाठी होता. तुकोबांच्या भाषेत जड पांडित्य नाही, प्रेमळ वत्सल वृत्तीचे परिणामकारक साधे सुलभ शब्द आहेत. कोमलता आहे, तशीच कठोरताही आहे. ज्या लोकांसाठी त्यांची कीर्तनं प्रवचनं आहेत त्याच लोकांची भाषा तुकोबा बोलतात. त्यामुळे हजारो अंतःकरणांना ते रोमांचित करतात. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.